ऐकलात? आवाजावरून तुम्हाला तसं कळलंच असेल की वडा हा किती जास्त कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेला आहे. आता काय होतं, बहुतांश वेळी वडा जेव्हा आपण तळायला घेतो तो तेलामध्ये फुटतो किंवा खूप जास्त तेलकट होतो, तर हे सर्व प्रॉब्लेम्स येतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेले आहे, त्यामुळे तुमचा साबुदाणा वडा देखील अगदी परफेक्ट बनेल. तर रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला इथे साबुदाणा इथे भिजवायचा आहे. आता साबुदाणा भिजवताना खूप वेळा आपल्याकडून चूक होते, ती म्हणजे साबुदाणा भिजवताना त्यामध्ये आपण खूप जास्त पाणी वापरतो. तर सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे साबुदाणा भिजवताना आपण जितका साबुदाणा घेतला आहे तितकाच आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. इथे मी एक वाटी इतपत साबुदाणा घेतलेला आहे. त्याला मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं होतं, जेणेकरून त्यावरचा जो एक्सेस स्टार्च आहे तो निघून जाईल. त्यानंतर ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने मी इथे एक वाटी इतपत पाणी घातलेलं आहे. आता या साबुदाण्याला मी रात्रभरासाठी भिजवलं होतं. तुमच्याकडे वेळेचा अभाव असेल तर तुम्ही काय करू शकता, याला 2 ते 3 तासासाठी व्यवस्थित असं भिजू घाला. शक्य असेल तर गरम पाणी देखील तुम्ही इथे वापरू शकता, त्याने देखील आपला जो साबुदाणा आहे तो व्यवस्थित भिजला जातो कमीत कमी वेळामध्ये. आता याला मी रात्रभरासाठी भिजत घातलेलं होतं. तुम्हाला दाखवते, अगदी मोकळा सुटसुटीत असा आपला साबुदाणा भिजलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे भिजल्यानंतर आपल्याला ना एक एक दाणा असा वेगळा झाला पाहिजे, यामुळेच आपला जो साबुदाणा आहे तो व्यवस्थित असा बनतो. तुम्ही जर जास्त पाण्याचा वापर केला तर हा साबुदाणाचा डायरेक्ट चिखल होतो आणि अक्षरशः आपण ज्यावेळेस याला तळायला घेतो ते साबुदाण्याचे जे वडे आहेत ते फुटायला देखील लागतात. चला तर मग पुढचे प्रिपरेशन करूया. तर यामध्ये मी इथे 1 ते 1.5 चमचा इतपत चिली फ्लेक्स घातलेला आहे. तुम्ही या ठिकाणी जी हिरवी मिरची असते त्याला बारीक कट करून देखील घालू शकता. सोबतच अर्धा चमचा मी इथं जिरं घातलेलं आहे. तुमच्याकडे जर जिरं खात नसेल तर तुम्ही कम्प्लिटली स्किप देखील करू शकता. आता यामध्ये बाइंडिंगसाठी मी इथं अर्धा वाटी इतपत अगदी भरड अशी शेंगदाण्याची घालत आहे. मी इथं अगदी स्मूथ असे दळलेले नाही शेंगदाणे, बघू शकतात थोडेसे जाडसर इथे शेंगदाणे मी दळून घेतलेले आहे अर्धी वाटी इतपत, आणि हे भाजलेले शेंगदाणे होते. हलकेसे मी हे तव्यावरती भाजून घेतले होते आणि नंतर याची भरड केलेली आहे. त्यानंतर मी इथे ना चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्ही हवं असेल तर सेंध मीठ देखील येथे वापरू शकतात. आता यामध्ये आपण हे सर्व जिन्नस एकत्रित करून घेऊया. बघू शकतात साबुदाणा हा किती मोकळा सुटसुटीत आहे, अजिबात असा चिखलाचा गोळा अजिबात झालेला नाही. यावरून कळतं की आपला जो साबुदाण्याचा जे साबुदाणा आहे ना तो व्यवस्थित असा भिजलेला आहे. आता यामध्ये आपण काय करायचं, 1.5 इथे आपल्याला बटाटा घालायचा आहे. तर असं एक मोठ्या साईजचं आणि एक अर्ध असा 1.5 बटाटा मी इथे घातलेला आहे.
तर बहुतांश वेळी काय करतात, बटाटा हे हाताने कुस्करून वड्यामध्ये घालतात, पण त्या प्रकारचा जो वडा आहे ना तो अजिबात क्रिस्पी होत नाही. त्यामुळे शक्य असेल ना तर आपला जो बटाटा आहे तो अशा मीडियम साईजच्या ग्रेटरनी ग्रेट करून घ्या, जेणेकरून आपले जे वडे आहे ते अगदी क्रिस्पी होतील आणि बऱ्याच वेळापर्यंत ते क्रिस्पी राहतील. तुम्ही काय करू शकता, रात्री देखील बटाटे उकडून जरी ठेवले, सकाळी तुम्ही त्याचे वडे बनवले तरीही देखील चालू शकतात. आता हे सर्व जिन्नस आपण एकत्रित असं एकजीव करून घेऊयात. लक्षात घ्या, हे जेव्हा आपण एकत्रित करतो फक्त आपल्याला याला एकजीव करायचं आहे, अगदी मळून मळून एकजीव करण्याची अजिबात काही गरज नाहीये. त्यामुळे काय होतं, ते अक्षरशः पिठासारखे होऊन जातात आणि आपल्याला वडा तळताना ते अक्षरशः फुटतात, कारण की त्याच्यामध्ये जी वाफ तयार होते ते बाहेर निघण्यासाठी अजिबातच जागा राहत नाही. त्यामुळे अशा वेळेस काय होतं, त्यामुळे वडा हा तेलात घेतला की लगेच फुटतो, हेच यामागचं रिझन आहे. बघू शकता तुम्ही यामध्ये ना जे साबुदाण्याचे पर्ल्स आहेत ना ते डायरेक्टली आपल्याला दिसत आहे, इतपतच आपल्याला याला एकजीव करायचं आहे. आता काय करायचंय, हाताला आपल्याला तेल लावून घ्यायचंय आणि याचे आपल्याला वडे पाडून घ्यायचे. बघू शकतात वडे पाडताना अगदी याला आहे ना अगदी स्मूथ असे याचे वडे पाडायचे नाही, यामध्ये थोडेफार आपल्याला क्रॅक्स ठेवायलाच पाहिजे, जेणेकरून यामध्ये जी काही स्टीम बनेल ना ती बाहेर निघेल आणि आपला वडा आहे ना तेलात गेला की फुटणार नाही. तर अशा प्रकारे मी सर्व वडे इथे बनवून घेतलेले आहे. यामध्ये कमीत कमी 13 इतके वडे झालेले आहेत. चला तर मग आता यांना आपण तळून घेऊयात. तर तळताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे वडे शक्यतो शॅलो फ्राय करायचे. डीप फ्राय करताना थोडेसे प्रॉब्लेम येऊ शकतात, कारण की ते एकमेकांना चिटकतात वगैरे. त्यामुळे शक्य असेल ना असा पॅनमध्ये घ्या आणि शॅलो फ्राय करा. यामुळे देखील आपले जे वडे आहेत ते व्यवस्थित क्रिस्पी, कुरकुरीत आणि अजिबातच तेलामध्ये फुटण्याचा काहीही चान्स राहत नाही. वडे तळण्यासाठी तेलाचं टेम्परेचर जे खूप महत्त्वाचं आहे. तेलाचं टेम्परेचर आपल्याला अगदी जास्त हाय नकोय, अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला मध्यम गरम तेलामध्ये हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तळताना किंवा सोडताना वड्यामध्ये थोडंसं अंतर ठेवा, जेणेकरून ते एकमेकांना अजिबात असे चिटकणार नाही. वडे एकदा आपण तेलामध्ये घातले, 1-2 मिनिटासाठी याला आपल्याला अजिबातच टच करायचं नाही. याला आपल्याला 1-2 मिनिटासाठी व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे व्यवस्थित आपल्याला पलटायला मदत होतील. नाहीतर तेलामध्ये गेल्यानंतर याला आपण लगेच हलवलं की हे वडे लगेचच तुटतील. त्यामुळे थोडंसं वेट करा आणि त्यानंतर याला फ्लिप करून घ्या. काही अशा प्रकारे बघू शकतात खालून देखील याला किती छान असा गोल्डन असा कलर आलेला आहे आणि क्रिस्पी देखील हे झालेले आहेत.
आणि पूर्ण वडा आपल्याला फक्त मध्यम फ्लेमवरतीच तळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमी अधिक करण्याची अजिबात गरज नाही. मध्यम फ्लेमवरती हे वडे आपल्याला व्यवस्थित क्रिस्पी गोल्डन कलर येऊपर्यंत तळून घ्यायचे आहे. अगदी 5 ते 6 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात वडे व्यवस्थित असे तळले गेलेले आहे. मध्यम फ्लेमवर तळले आहेत, ज्यामुळे हे आतपर्यंत देखील शिजलेले आहेत. बघू शकतात कलर देखील किती सुरेख आलेला आहे आणि यामध्ये जे साबुदाण्याचे जे पर्ल्स आहेत ते देखील किती छान दिसत आहे, अगदी मोत्यासारखे. चला तर मग यांना आपण काढून घेऊया. पण काढताना देखील याला तुम्ही शक्य असेल तर चाळणीमध्ये काढा. माझ्याकडे अशा प्रकारची चाळणी आहे, त्यामुळे मी या अशा प्रकारच्या चाळणीवरती काढत आहे. असं केल्याने काय होईल, खालून जो वडा आहे तो अजिबातच सॉफ्ट पडणार नाही आणि बऱ्याच वेळापर्यंत आपला वडा क्रिस्पी आणि कुरकुरीत राहील. अशा प्रकारे मी इथं सर्व साबुदाणा वडा व्यवस्थित असा तळून घेतलेला आहे आणि हा साबुदाणा वडा अगदी मस्त असा फुलल्या देखील जातो, क्रिस्पी होतो, कुरकुरीत होतो बाहेरून आणि आतून सॉफ्ट लागतो. खूपच छान अशी रेसिपी आहे. आशा करते मी या व्हिडिओमध्ये सर्व तुमचे जे शंका असतील त्या दूर करण्याचा प्रयत्न केला असेल. काही प्रॉब्लेम असेल, काही इश्यू असेल किंवा क्वेरी असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. मी तुमचे प्रश्नांचे उत्तर नक्कीच देईल. चला तर मग एकदा तरी ही आषाढी एकादशीला तुम्ही हा साबुदाणा माझ्या पद्धतीने नक्कीच ट्राय करा. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत खात रहा आणि आनंदी रहा.